वादळ आलं, वादळ आला.
नमस्कार मंडळी, माझं नाव आहे sumit Waghdhare आणि तुमचं पुन्हा एकदा आणखीन एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत पावसाळ्यातील माझा गाव कसा दिसतो, निसर्ग निसर्गरम्य असा माझा गाव कसा दिसतो पावसाळ्यातून. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर व्हिडिओला आता सुरुवात करूया आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर हे बघताय सर्व हिरवळ, पूर्ण हिरवळ झाली आमच्या इकडे. व तिकडे बघ कसलं वाटतंय डोंगरात धुकं पडलंय आणि ढग चाललेत मस्त. तर बघताय मित्रांनो, हा आमचा निसर्गरम्य असा गाव साखरपा. ते बघ, जोर आहे काय, जोर आहे काय,
जुधराबा झालं.
रोप काढायचं चालू आहे. हे बघा पूर्ण हिरवळ आजूबाजूला आणि तिकडे शेती लावतायत. आणि हे बघताय समोर आमचं घर जिचं काम सुरू आहे. आजूबाजूचा परिसर
दहा वाजताला होत पप्पा, दहा वाजताला बोलतात.
बघा, सगळीकडे हिरवळच हिरवळ, पूर्ण हिरवळ.
नऊ वाजताला, दहा वाजताला.
आता पाऊस गेला, त्या डोंगरातून येतो पाऊस, सरीवर सर येतात. आणि त्याच्यात जाशील हा? खड्डा असतो इकडे. हा हे बघा पूर्ण डोंगर भरला बघा. पाऊस बघा कसा डोंगरात नाही तो, पूर्ण डोंगर भरला गेलाय. परवा तीनशे बोलला. आला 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 पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला. श्रेयांश पाऊस आला बघ,
तिथं कोण असत?
हबा आला.
डोंगर कुठं आहे?
तो काय डोंगर
दिसत होत. अरे इकडचा डोंगर
गेला तो, पावसामुळे नाही दिसत आहे.
गेला, तोडला तो, तोडला.
मग पावसामुळे नाही दिसत आहे, नाही भरला पावसामुळे.
तिथं तिथे सिंह असतो.
आबा आला आला आला, जवळ आला जवळ आला जवळ आला आला, जवळ आला.
हा पाऊस किती मासे आलं नदीत मासे आता पकडायला
हा नदीत मासे पकडायला जातोयस तू?
पकडतो किडवी.
कधी? आता जाणार आहेस?
आता पाऊस पडला जायचं
रात्री जाऊया.
रात्री
मित्रांनो, मंडळी बघताय पाऊस बघा किती जोरदार आलाय डोंगरातून. आता तिकडचा डोंगर गायब झाला, आता हळूहळू तो पुढचं पण गायब झाला.
डोंगर पण नाही दिसत.
आणि आमच्या घराचं काम सुरू आहे अजून. आता बघा पाऊस कमी झाल्यावर तो डोंगर दिसतोय कम्प्लीट.
कोण होता?
हा बघा,
आता उद्या येतील.
पाच दहा मिनिटाची एक मोठी सर लागून गेली.
मग.
तो बघा आता डोंगरातून पाऊस कसा येतोय. आता डोंगर गायब होईल थोड्या वेळात. वरती नाही आहे. बघा निसर्गरम्य असं माझं गाव. आपण आलो आता आमच्या नदीवरती, काजळी नदी. बघा नदी, तो बघा डोंगर.
हे बघा, मी आता पुलावरती आलो, ब्रिजवरती. पाण्याला फोर्स बघा किती आहे. हा बघताय निसर्गरम्य माझा गाव साखरपा. पावसाळ्यातून माझा गाव बघा कसा दिसतो, मस्त वाटतं एकदम. हे बघा तिकडे त्या साईडला पूर्ण चारी साईडनी पूर्ण हिरवळ दिसते आणि ही मधली वाट, सगळीकडे हिरवळ झाली. उन्हाळ्यामध्ये पूर्ण सुकलेलं असतं आणि पावसाळ्यात बघा सर्व हिरवगार झाले. हे बघा इथे टाकळा भरपूर आलाय. आता ही भाजी पौष्टिक असते या टायमिंगला टाकळ्याची. हे बघा इकडे भरपूर प्रमाणात टाकळा आहे. आता या टायमिंगला टाकळा आणि भांडगीची भाजी खाल्ली जाते.
कुठं ते हे एवढं हे पण एवढंच आहे.
हे बघा, हम्म हे बघ काय वाढलंय.
काय तिच्यात मासे असतील ना?
एकदा इकडे नागिन होती,
कुठं ना चावा लहान चावाची चावते रे.
इथं होती, आम्ही लहान होतो तेव्हा. हे बघा जे भात लावलं होतं ते किती उगवले, हिरवळ. आता हे काढून लावतील इकडे.
ह्याच्या मासे चढली असतील ना?
हम्म चप्पल कोण चोरून गेला?
कोणती कुठं? इथे इथे एकदा परी दिदीची उभं आली होती बसली बसायला. परी आलेली आली होती.
पाण्याचा आवाज बघा.
इथं नदी आली आहे.
हम्म नदी चिमण्या उडतात.
ते काय आहे पांढरं?
नांगर
नांगर ठेवलाय तो.
नांगर आहे त्याच्यामध्ये.
तिथे साप आहे.
कुठं?
बघा मित्रांनो, माझ्या घराचं काम चालू आहे. फळ्या ठोकतात स्लॅबला.
आंबे
ते काय दोन आंबे?
तो ते पाय
आणि इकडे आंबा, श्रेयांश काय आंबा,
आंबे आंबे आवडतो आंबा.
अजून आंबे आहेत, रायवळ आंबा आहे, दोन आहेत वरती.
ते टकवायचे
आता खाऊ नये, पावसात किडे असतात त्याच्यात.
ते बघ वरती बघ इथं दोन तो पक्षी खातोय.
ते बघा वरती दोन पक्षी खातोय व चिमणी आहे.
कुठे
ठीक आहे, दगड मार तुला.
ती काय खाते? तो दगड खाते.
कोण आहे खाली? कोण नाही ना?
गेली ती बघ. ते बघ पळाली.
बानडे
ते बघ दोन
दोन आणि तिकडं पण एक.
फणस.
स्वागत
हे बघा मित्रांनो, आता आम्ही चाललोय घरी. आणि बघा आमची कादळी नदी.
आई पाणी वाढलं आहे.
हा हम्म थोडं वाढलं पाणी.
केवढं पाणी आहे ना. पाणी
शी
घरे असं दाखव इकडे. आळूची झाडं बघा, आळूची झाडं.
चल आता चल.
हा बघा, आता आम्ही ब्रिजवरती आलो भडकंब्याच्या. इथे शांत पाणी आहे ना.
येऊ नाही.
बघ तो काय,
हम्म.
पोल आला
हा
तो बघ,
तिथे. पोल आहे ना उभा बाबू तिथे.
तो पोला होय.
होय
बंद केलंस?
तो बघ.